जागतिक महिला दिनी कासराळीच्या महिला सरपंचांचा सरपंच पदासह ग्रामपंचायत सदस्यत्वाचा राजीनामा. जगभर महिला दिनाचा जागर सुरू असताना बिलोली तालुक्यातील कासराळी येथील महिला सरपंच सौ ललिता हायगले यांच्यावर सात ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केला आहे. अविश्वास ठराव दाखल केला असता राजकारणाला कंटाळून सौ हायगले यांनी सरपंच पदासह ग्रामपंचायत सदस्यत्वाचा राजीनामा देऊन टाकला आहे. अविश्वास ठराव व राजीनामा सत्र पाहता जागतिक महिला दिनी महिलेचा सन्मान केला का अवमान केला हा विषय तालुक्यात चर्चेला जात आहे. पाहुयात पुढील बातमीपत्र. नमस्कार मॅडम, आज जागतिक महिला दिन आहे आणि बिलोली तालुक्यामधली सर्वात मोठी ग्रामपंचायत कासराळीच्या आपण विद्यमान महिला सरपंच आहात. पण आज जागतिक जागतिक महिला दिनानिमित्तच आज आपण राजीनामा देत आहात, त्यामागचं कारण काय?
लक्ष्मण ठक्कर हे आम्हाला कुठल्याही गावामध्ये काम करण्यासाठी बाधा आणत आहेत, कुठलेही कामं करू देत नाहीत विकासाचे, म्हणून आम्ही राजीनामा देत आहोत. त्यांनी राजकीय सूडबुद्धीने आमच्या आम्हाला कुठलीच कामं करू देत नाहीत. त्यांनी सरपंच असूनही आम्हाला आमच्याप्रमाणे काम करू देत नाहीत त्यांनी.
ठीक आहे, धन्यवाद. ते
आता असं अवमान सन सन्मान कसं म्हणता येईल आपल्याला सांगा ना.
अवमानच आहे का?
सन्मान म्हणता येते, म्हणजे ऐश्वर ठराव दाखल झाल्या म्हणजे सन्मान कसं म्हणता येईल सांगा ना.
ठीक, धन्यवाद सर. नमस्कार सर, आज जागतिक महिला दिन आहे आणि आज जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या सुविद्य पत्नी तथा कासराळी ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच सौ ललिताबाई संग्राम हायगले या जागतिक महिला दिनानिमित्तच आज राजीनामा देत आहेत, त्यामागचं कारण काय?
नमस्कार. हो, लक्ष्मण ठक्करवाड यांनी ग्रामपंचायतमध्ये वेळोवेळी हस्तक्षेप करून आम्हाला कामं करण्यास अडथळा निर्माण केले आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर किंवा सदस्यांना घरी बोलून चुकीच्या पद्धतीनं त्यांना दबाव यंत्रणा वापरून आणि सरपंचास चुकीचं काम करण्यासाठी दबाव यंत्रणा त्यांनी वापर केल्यामुळे आम्ही ते करू शकलो नाही. आम्ही प्रामाणिक काम त्या ठिकाणी ग्रामपंचायतला केलेलं आहे. मी भाजपा पक्षाचा फाउंडर असून गेल्या एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सातपर्यंत भाजप पक्षाचा जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी जनतेची सेवा केली आहे. या ठिकाणी कार्यकर्तेची फळी निर्माण करण्याचे काम केलं आहे आणि प्रामाणिक निष्ठेनं सुद्धा काम केलं आहे. पण आज नवीन भाजप पक्षामध्ये येऊन त्यांनी आमच्यावर अन्याय करण्याचा सपाटा लावला आहे.
लक्ष्मण ठक्करवाड हे वेळोवेळी काँग्रेस पक्षाशी हातमिळवणी करून त्यांनी भाजपा पक्ष संपवण्याचे सध्या काम करीत आहे आणि आम्ही सरपंचसुद्धा झालो होतो आणि एका वर्षाच्या काळामध्ये जवळपास दोन फिल्टर आरो प्लांट आम्ही बसले, जवळपास दोनशे वीस पंतप्रधान उज्ज्वल योजनेमधून दोनशे वीस गॅस सिलेंडर वाटप केले आणि नऊशे साडेनऊशे पंतप्रधान आवास योजनेमधून घरकुलंसुद्धा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवून दिले. अशा अनेक प्रकारचे पाणीपुरवठ्याचा प्रश्न त्या ठिकाणी महाभयंकर होता. जो आपला पेयजल योजना पंच्याहत्तर लाखाची ही योजना टोटल बंद असून कोलॅप्स झालेली आहे आणि टोटल भ्रष्टाचार झाल्यामुळे ही कायम पाणीपुरवठा बंद आहे. त्यामुळे आम्ही पाणीपुरवठ्याची गावकऱ्यांसाठी सोय केली होती. हे सर्व कामं करते असतेवेळेस आम्हाला अविश्वास ठराव त्यांनी दाखल केला होता. महिला दिन असून आज महिला दिनाच्या दिनाच्या दिवशीच अविश्वास ठराव दाखल केल्यामुळं आज आमच्या पत्नीचाच अवमान नसून संपूर्ण देशातल्या महिलांचा अवमान आहे असं मला वाटते. लक्ष्मण ठक्कर यांना पदाचा माज आणि त्यांच्या बापाच्या देशी दारू दुकानातून जे मिळालेल्या पैशाची नशा त्यांना चढले चढल्यामुळं अशा प्रकारचे ते निर्णय घेत आहेत. भविष्यात लक्ष्मण ठक्करवाड राजकारणातून नका राजकीय नकाशावर कुठेही दिसणार नाही ही जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.